गोष्ट फक्त हवी असल्याने चालणार नाही, तर त्या गोष्टीचा ध्यास असायला पाहिजे. कोणतीही यशोगाथा ही ध्यासाचीच परिणिती असते. ध्यास म्हणजे संपूर्ण समर्पण. ज्यांनी आपल्या ध्येयाप्रती संपूर्ण समर्पण दिलं ते सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट झाले. जिवंत राहण्यासाठी जितका श्वास महत्वाचा राहतो, यश मिळवण्यासाठी तितकाच ध्यास महत्वाचा राहतो. कारण ध्यासानेच ध्येय प्राप्त करता येतात, ध्यासानेच आत्मविश्वास वाढतो. मग मीराला कृष्णाचा, एकलव्याला धनुर्विद्येचा, शिवरायांना स्वराज्याचा, क्रांतिकारकांना स्वातंत्र्याचा, महात्मा फुलेंना शिक्षणाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतेचा, गाडगे बाबांना स्वच्छतेचा, मदर तेरेसाला सेवेचा, कलावंतांना कलेचा आणि खेळाडूंना विक्रमाचा ध्यास लागला, म्हणून ते हवं ते प्राप्त करू शकले. मग तोच ध्यास साडेतीनशे वर्षापूर्वी मावळ्यांना असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि आज वर्तमानामध्ये आपल्या श्वासातील आणि ध्यासातील छत्रपती शिवाजी महाराज समजून घेण्यासाठी मी किशन शिवाजी जाधव आपल्यासमोर विषय मांडतोय, श्वासात राजे शिवछत्रपती, ध्यासात राजे शिवछत्रपती. विषयाची मांडणी करत असताना उचलली जीभ आणि लावली टाळूला असं नसून विषयाच्या मुळामध्ये जाऊन विषय समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण साडेतीनशे वर्षापूर्वी प्रत्येक मावळ्याच्या श्वासात आणि ध्यासात छत्रपती शिवाजी महाराज होते आणि म्हणूनच हे स्वराज्य निर्माण झालं. मग अठरा अठरा फेब्रुवारी दोन हजार बावीस ला पावनखिंड नावाचा एक चित्रपट आला होता आणि त्याच्यामध्ये गाणं होतं, श्वासात राज ध्यासात राज, जगण्यात राज आणि मरणात राज. म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी प्रत्येक मावळ्याच्या श्वासात आणि ध्यासातच नव्हे तर जगण्यात आणि मरण्यात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज होते. शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजच होते हे सिद्ध करणाऱ्या अनेक घटना स्वराज्यामध्ये घडलेल्या आहेत. म्हणजे पुरंदरावरून चारशे मावळे घेऊन फतेखानाचा पाठलाग करत त्या फतेखानाला गाठलं आणि लढता लढता स्वराज्यासाठी पहिलं प्राणाचं बलिदान देऊन जाणारे ते बाजी पासलकर असतील किंवा आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणत कोंढाणा मिळवण्यासाठी गेले. एक हात तुटला तरी सुद्धा रडत राहिले, शेवटी कोंढाणा मिळवला, मात्र स्वतः मात्र प्राणाचं बलिदान देऊन जाणारे ते तानाजी मालुसरे असतील किंवा मग समोर मृत्यू दिसत होता परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असेल तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय या गोष्टीचा अभिमान बाळगत मृत्यूलाही मिठी मारणारे ते शिवा काशीद असतील किंवा खबरदार जर टाच मारून जाल पुढे तर चिरड्या चिरड्या उडवील राई राई एवढ्या असं म्हणत त्या दिलेर खान आणि संपूर्ण मुघल सैन्याला भयचकित करून सोडणारे आणि पराक्रम गाजवणारे ते मुरारबाजी देशपांडे असतील किंवा मग जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना विशालगडावर जायचं होतं तेव्हा बाजीप्रभू देशपांडे पावनखिंडीमध्ये शिवरायांना एक वचन देतात की महाराज, जोपर्यंत तुम्ही विशालगडावर पोहोचत नाही आणि तोफांचा आवाज येत नाही तोपर्यंत एकाही गमिनीला खिंड ओलांडू देणार नाही असं म्हणत जोपर्यंत तोफांचा आवाज आला नाही तोपर्यंत लढत राहणारे, रक्त बोंबाळ होऊन शेवटी प्राणाचं बलिदान देऊन जाणारे ते बाजीप्रभू देशपांडे असतील, येसाजी कंका असतील, रामजी पांगे.
असेल, कोंडाजी फर्जंद असतील, धनाजी, संताजी, मुरारबाजी यासारखे असंख्य मावळ्यांच्या फक्त श्वासात आणि ध्यासातच नव्हे तर शेवटच्या श्वासापर्यंत फक्त छत्रपती शिवाजी महाराजच होते हे आपल्याला अनेक घटना सिद्ध करून जातात. परंतु जेव्हा आपण वर्तमानाचा विचार करतो की खरंच आज वर्तमानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या श्वासामध्ये आणि ध्यासामध्ये आहेत का हे देखील समजून घेणं तेवढंच महत्वाचं आहे असं मला वाटतं. कारण जेव्हा आपण वर्तमानाचा विचार करतो, आपण घेतो ते श्वास आणि खातो ते घास, त्या प्रत्येकावर उपकार हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. आजही आपण त्यांच्या शौर्याच्या, धैर्याच्या, पराक्रमाच्या आणि प्रजाहित दक्षतेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आजही छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला आठवतात. म्हणजे आजही आपल्या प्रत्येक श्वासात आणि ध्यासात छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आज जेव्हा एखादा युवक मोठे स्वप्न बघतो तेव्हा त्यांच्या ध्यासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजच असतात, कारण ते ध्येय प्राप्त करण्यासाठी आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचाच घेतात. एखादा शेतकरी असो, सैनिक असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, प्रत्येकाला जेव्हा संघर्ष करावा लागतो तेव्हा त्यांच्या प्रत्येक ऊर्जेमध्ये हे छत्रपती शिवाजी महाराजच असतात. एवढंच नव्हे तर याच्या पुढे जाऊन सुद्धा जेव्हा आपण विचार करायला लागतो, आज कित्येक तरुण हे छत्रपती शिवाजी महाराजांना ध्यासामध्ये ठेवून यश मिळवतात. पंढरपूर नावाच्या तालुक्यामध्ये आशेगाव नावाच्या गावामध्ये एका सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलगी ही सकाळी आपल्या आईला स्वयंपाक करू लागायची, दिवसभर आई वडिलांसोबत शेताच्या बांधावर काम करायची, रात्री घरी आल्याच्या नंतर परत आईला मदत करू लागायची, रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास करत बसायची. ही मुलगी गावामध्ये राहून एमपीएससी परीक्षेमध्ये दुसरी येते. आणि त्या मुलीला जेव्हा एका इंटरव्ह्यू मध्ये विचारलं होतं की ताई तुम्ही गावामध्ये राहून एवढं मोठं ध्येय कसं मिळवलं, तेव्हा त्या मुलीने उत्तर दिलं की जेव्हा मी रात्री दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास करायचे, मला जर झोप आली तर घरी लावलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेकडे बघायचे, त्याला बघितलं की मला प्रेरणा मिळायची, परत मी अभ्यासाला लागायचे. आणि ती मुलगी एमपीएससी परीक्षेमध्ये दुसरी महाराष्ट्रामध्ये, त्या मुलीचं नाव आहे स्वप्नाली गायकवाड. म्हणजे कित्येक तरुणी कित्येक तरुण त्यांचा ध्येय म्हणून सुद्धा यश मिळवतात. परंतु आज छत्रपती शिवाजी महाराज फक्त श्वासात आणि ध्यासात असून चालणार नाही, तर त्यांचे विचार देखील आत्मसात करणं गरजेचं आहे. कारण या आपल्या कृषी प्रधान देशामध्ये वर्षाला वीस हजारापेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या करतात, बलात्काराच्या वेगवेगळ्या घटना आपल्या कानावर येतात. जेव्हा आज जातीवाद होतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा ते निर्मितीचा काळ आठवतो, ज्यांनी अठरा पगड जाती धर्माच्या माणसाला एकत्र घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. इंग्लंडचे लॉर्ड माउंट बॅटन असं म्हणतात की जर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय तर परग्रहावर देखील राज्य केलं असतं. त्याचबरोबर हिटलर नेताजी सुभाषचंद्र बोस यांना म्हणतात की नेताजी, तुमच्या देशाला हिटलरची नाही तर तुमच्या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची गरज आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज या देशाच्या बाहेर समजले, परंतु आज आपण त्यांचे विचार आत्मसात करायला कमी पडत आहोत. आता सात आठ दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये हदगाव तालुक्यात तामसा भागामध्ये एका शाळेच्या मुख्याध्यापकानं दहावीतील एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. त्याचबरोबर कोपर्डी, निर्भया, बदलापूर, कोलकाता, लातूर यासारख्या कित्येक घटना आज आपल्या देशामध्ये घडत आहेत. म्हणजे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा स्त्रीविषयी देखील आदर सन्मान कसा करायचा हा देखील विचार खऱ्या अर्थानं आज आपण घेणं गरजेचं आहे. की आज आपल्या श्वासात ध्यासात आहे. जेव्हा आपण सांस्कृतिक, राजकीय आणि वारसा विचार करतो तेव्हा सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला आठवतात. म्हणजे आज प्रत्येक आपल्या श्वासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. विदा करंदीकर आपल्या एका कवितेमध्ये म्हणतात की देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. याचप्रमाणे जर शिवचरित्रातून आपण शिकायला गेलं तर माणसाला माणूस घडवण्याचं काम करतं, चांगलं जीवन जगायला शिकवतं, अंधकाराकडून प्रकाशाकडे न्यायचं काम करतं. म्हणून त्या शिवचरित्रातून आपण प्रेरणा घ्यायला पाहिजे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज जर पूर्णपणे आपण श्वासात आणि ध्यासात रुजू केले तर निश्चित रूपानं देशातील प्रत्येक नागरिकाचं जीवन हे सत्यम शिवम सुंदरम होईल आणि ते व्हावं एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.